चांगली चित्रफीत हाती लागलेली आहे, जी आपल्याला वसईतील कोळी जीवनाचा एकेकाळी कसं नांदत होतं हे दाखवेल.
बॅसिन नाव दिसलं, पुढे बॅसिन नावाचा अपभ्रंश होऊन वसई. आपल्या मुलीला जे गळ्यात घालतोय त्याला आमच्या कोळी भाषेत गाठलं असं म्हटलं जातं. हे बोंबील लावतानाचं दृश्य, आतल्या दिवशी सुकवलेली मच्छी ती अजून चांगली सुकावी म्हणून पुन्हा. आणि वसई किल्ल्यातली विहीर आजही बघायला मिळेल, आजही हे चित्र बघायला मिळतं. पण या
नमस्कार मित्रांनो, Koliyache Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. आपण वर्षभरात या चॅनलच्या माध्यमातून कोळी लोकसंस्कृती असेल किंवा इथे नांदत असलेल्या लोकसंस्कृती, तिथले रीती रिवाज, धार्मिक सण, परंपरा यावर व्हिडिओ पाहिले आणि तुमचा उदंड प्रतिसादही आम्हाला मिळाला. आमच्या हाती सोशल मीडियाच्या माध्यमातून एक चांगली चित्रफीत हाती लागलेली आहे, जी आपल्याला वसईतील कोळी जीवनाचा एकेकाळी कसं नांदत होतं हे दाखवेल. ह्या चित्रफितीची सुरुवातच बेसिन या शीर्षकाने झालेली आहे. मित्रांनो, आज आपण वसईला जरी वसई म्हणत असलो तरी एकेकाळी ह्याला बेसिन म्हटलं जायचं. पुढे याचा अपभ्रंश होऊन वसई नाव पडलं. जरा इतिहासात जातो मित्रांनो. जॉन फ्रायर नावाचा एक सर्जन होता जो मुंबईमध्ये राहत होता आणि पोर्तुगीज उमरावाच्या मुलीच्या ऑपरेशनसाठी तो 16व्या शतकामध्ये, 17व्या शतकामध्ये वसईच्या किल्ल्यामध्ये आला होता. ज्यावेळी तो वसईच्या किल्ल्यामध्ये आला त्यावेळी त्याने इथल्या लोकजीवनाचं वर्णन करून ठेवलेलं आहे. इथे तांदूळ पिकत होता, तसेच ऊसाची शेती होत होती. पुढे ॲबे कॅरे, छत्रपती शिवाजी महाराजांवर अभ्यास करणाऱ्यांना ॲबे कॅरे हे नाव सुपरिचित असेल. ॲबे कॅरे जेव्हा या वसई प्रांतात आला त्यावेळी त्यांनी वसईमध्ये असलेल्या साखर कारखान्याचं देखील वर्णन केलेलं आहे. बैलांच्या सहाय्याने चरकातून रस काढला जायचा, काहिलीमध्ये तो गरम करून रात्रीच्या वेळी मातीच्या भांड्यात ठेवून त्याची साखर बनवली जायची. एकेकाळी वसईमध्ये साधारण 16व्या ते 17व्या शतकामध्ये वसईची अशी ख्याती होती की आशिया खंडातली सर्वोत्तम साखर या वसईतून निर्यात केली जायची. तर मित्रांनो, आज मला इतिहासात जायचं नाहीये, तर मला तुम्हाला 1940 मध्ये वसई कशी होती, जी ब्रिटिशांनी डॉक्युमेंटरीच्या माध्यमातून कैद करून ठेवलेली आहे, ती आज आम्ही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहोत.
या चित्रफितीच्या सुरुवातीलाच बेसिन नाव दिसलं, पुढे या बेसिन नावाचा अपभ्रंश होऊन वसई, जे आपल्या सगळ्यांना सुपरिचित आहे. वसईचा 1944 सालचा समुद्रकिनारा आणि डोलकाठ्यासहित बोटी दिसत आहेत. अगदी आजही असं चित्र तुम्हाला हमखास संध्याकाळच्या वेळी कुठल्याही किनाऱ्यावर बघायला मिळेल. दोन कोळी बांधव निघालेले आहेत.
On the shores of the Arabian Sea, 25 miles north of Bombay, lies the village of Basin.
हे तत्कालीन Koliwade, अगदी कोळी बांधव असतील, महिला असतील, आपल्या दिनचर्या रोजची कामं करतायत.
हा जो पोहरा टाकून आता हा जो पालक दिसतोय आपल्या मुलीला जे गळ्यात घालतोय त्याला आमच्या कोळी भाषेत गाठलं असं म्हटलं जातं.
Who for generations plying their trade following the simple homely ways of a small community remote from the bustle of
आपल्याला मुलीला सजवतोय आणि आता तो बोटीत जायची तयारी करतोय. अगदी आई ही अंगणामध्ये मच्छी सुकवायला बसलेली आहे. हा तुम्हाला स्टीलचा पट्टा दिसत असेल. आजही काही कोळीवाड्यात जुनी लोकं म्हणजे एक वेगळं प्रतीक समजलं जायचं.
The fisherman who owns his boat belt, which he proudly buckles on whenever he goes to sea.
अशी अभावाने अपवादाने एखाद्या कोळीवाड्यात असा स्टीलचा पट्टा घातलेला माणूस तुम्हाला आढळू शकतो. आती हा बोटीचा मालक आपल्या उदरनिर्वाहासाठी आपल्या घराकडून, ज्याला आपण खोपटं म्हणूया ओलांडणीमध्ये, ज्याला बोंबील लावतात, अगदी विडी शिलगावत आपल्या बोटीवर निघालेला आहे. आणि तुम्हाला बोटीवर लगबग दिसत असेल. ही छोटीशी चिमुरडी आपल्या आईसोबत आपल्या वडिलांना निरोप द्यायला आलेली आहे. हे सगळे आता बोटीच्या पाट्या घेऊन चाललेल्या आहेत. खांद्यावर जो बांबू आहे त्याला आडं असं म्हटलं जातं आमच्याकडे. अगदी कमरेभर पाण्यातून ते सामान चढवलं जात आहे. आता नांगर ओढला जातोय. काही कोळीवाड्यात याला लोहिली असं म्हटलं जातं. अगदी पेशवे दप्तरात या लोहिलीचे उल्लेख आहेत. आता तेव्हा काही इंजिनाच्या बोटी नव्हत्या, वाफेच्या नव्हत्या, शिडांच्या बोटी होत्या आणि समुद्रावर असलेल्या वाऱ्यांचं ज्ञान या कोळी बांधवांना होतं आणि ती शिडं बांधणं ही सुद्धा एक कला होती. आता हा बोटीचा नाखवा आपल्या सौभाग्यवतीला निरोप देतोय की मी चाललोय मच्छी पकडायला, आणि वाऱ्याच्या गतीनं शिडांच्या साहाय्याने बोट निघालेली आहे. किमान समुद्रात 16 प्रकारचे वारे असतात आणि या सर्व वाऱ्यांचा अभ्यास आमच्या कोळी बांधवांना असतो. आणि किती झोकात नौका चालली आपल्याला दिसतंय. आता ह्या समुद्र किनाऱ्याचं दृश्य हे तुम्हाला बोटीमधून लाकडं उतरवताना दिसत आहेत.
While the boat is at the fishing ground far out to sea, there's plenty of work ashore.
म्हणजे आमच्या Vasai Arnala भागामध्ये देखील पालघरमधून याला कुड्या म्हणतात.
Firewood gathered on nearby islands carried home cooking fires.
म्हणजे काही कुड्या ठेवण्यासाठी घरात पडग्या देखील होत्या. हे बोंबील लावतानाचं दृश्य. आतल्या दिवशी सुकवलेली मच्छी ती अजून चांगली सुकावी म्हणून पुन्हा खळ्यावर काढण्यात येते.
From the previous day's catch hung on racks to dry in the hot sun.
ही छोटीशी मुलं चरखा, ज्यूटचा कपडा बनवण्यासाठी
Thread for the making and mending is spun on the only machine,
चरखा फिरवण्याचं काम करत आहेत. हे फार कमी लोकांना आणि मलाही नव्याने कळतंय की अशा प्रकारचं काम आमच्या वसईत देखील केलं जायचं. आणि छोटी मुलं ही चिमुरडे आपल्या घरच्यांना साथ संगत करत आहेत.
a simple machine, and worked by the children.
हे जे जाळं विणायला लागले, हल्ली जाळं फाटलं तर डायरेक्ट इन्स्टंट जाळं आणलं जातं. याला आमच्याकडे इन्करी असं म्हटलं जायचं. अगदी घरातल्या महिला देखील अशा प्रकारे जाळं विणायच्या.
Now, is ready for the maker.
ही बोट लावून साफ करायला लावलेली आहे, घासायला लावलेली आहेत आता.
Sometimes a boat is laid up for a
आणि ही बोट साफ करत असताना, जाळं खेचताना गाणीही बोलली जायची. आता फायबरच्या बोटी आल्या
washed, scraped, and repainted for seaworthy.
आणि Vasai किल्ल्याला चिटकून असलेल्या ह्या झोपड्या आणि ह्या
The women, carrying their brass pots in the traditional manner of the East, go to fetch water from the well
पाणी घेऊन येणाऱ्या महिला, अगदी वसई पाणी आणायला चाललेल्या महिला Vasai किल्ल्यात जाताना दिसत आहेत. हे वसईमधील चर्च अगदी 1944 सालचं असलेलं चित्र आपल्याला दिसत आहे.
400 years ago, the Portuguese ruled the west coast of India from Daman in the north to Goa in the south. Trading with the Indians, they grew rich and powerful and built many forts and cities. But their power waned and their buildings were left to decay encroaching jungle.
ही वसई किल्ल्यातली अगदी कबरस्थान म्हटली तरी चालतील की त्यांच्या. आणि वसई किल्ल्यातली विहीर आजही बघायला मिळेल, आजही हे चित्र बघायला मिळतं. पण या पूर्वी प्रत्येक कोळीवाड्यात असं चित्र बघायला मिळायचं की विहिरीवर उभी राहून कोळीनी पाणी काढायच्या.
But the wells remain to supply the Kolis with
हा पोहरा काही कोळीवाड्यात याला पर्या देखील सांगितला जातो. पाणी घेऊन ह्या कोळीनी आपल्या वस्तीवर आलेले आहेत. म्हणजे सलग 3 कळशा डोक्यावर ठेवलेल्या, ह्याला काही कोळीवाड्यात पाण्याची दूर असं देखील म्हटलं जातं.
And the Portuguese left the Kolis something else,
obviously Vasai प्रांतावर पोर्तुगीजांचं अधिपत्य होतं. इकडे ही कोळीण Velankanni मातेची पूजा करताना पाहायला मिळते.
their religion.
कोळीवाड्यात एकविरा देवी आणि इकडे Vasai कोळीवाड्यात जिकडे खास करून ख्रिश्चन धर्माचं अधिपत्य आहे तिकडे वेलंकनी मातेची पूजा केली जाते.
Fisherfolk all along this coast are Christian. The wife prays for the safety of her husband, who remains at sea all winter.
अगदी मला हा व्हिडिओ पाहून मला माझ्या लहानपणीचे दिवस आठवले, जेव्हा बाजूला पाणी साचायचं तेव्हा आम्ही छोट्या छोट्या बोटी बनवून खेळायचो त्याच्यात, आणि हे 2 बांबू लावून आणि जाळं लावून हे खेळ आम्ही आमच्या लहानपणी खेळलेलो आहोत. अगदी संध्याकाळच्या वेळी ती आई आपल्या मुलीला झोपवते, वडील मासे पकडण्यासाठी गेलेले आहेत. आणि हे पारंपरिक ही कौ पद्धतीने केली जाणारी मासेमारी. आणि बोट तुम्हाला किती छोटी दिसत आहे आणि किती हलत आहे दिसते तुम्हाला.
In the morning, find the fishermen still hauling in their nets, singing in their
आणि हे जाळं खेचलं जात आहे, ह्याला डोल म्हणतात. आणि शेवटचा खोला म्हणजे खोला वरती आल्यानंतर खऱ्या अर्थानं जाळं वरती आलं असं म्हटलं जातं. मच्छी घेऊन नौका पुन्हा किनाऱ्याला येते आणि ती नाखवाची पत्नी आतुरतेने वाट बघत आहे.
By the returning tide, they return to their waiting families.
अतिशय सुंदर पद्धतीने चित्रण केलेलं आहे. त्या काळचा आणि आत्ता काळचा विचार केला असता अतिशय उत्तम अशी डॉक्युमेंटरी म्हणता येईल. अगदी त्या नाखवाची पत्नी किनाऱ्यावर आलेली आहे.
आणि तुम्हाला दिसत असेल की आता शीड पण उतरवलं जात आहे किनाऱ्यावर आल्यानंतर. आणि आता हा जो नाखवा जी दोर फेकतोय त्याला आमच्याकडे पाग म्हटलं जातं आणि ती पाग ती कोळीन झेलते आणि ती बोट खेचते. हे चित्र म्हणजे पुरुषप्रधान संस्कृती म्हणण्यापेक्षा म्हणजे स्त्रीही इकडे खांद्याला खांदा देऊन काम करते. आणि आता बोटीतून मच्छी उतरवली जात आहे. ह्याला पाटी म्हटलं जातं. हल्ली टप आले. मला मला वाटतं याला वाम पडलेलं आहे असं वाटतं, लांबलचक वाम दिसत आहेत. आणि हरेक कोळीवाड्यामध्ये आता तुम्ही जर अर्नाळा कोळीवाडा असेल, वसई कोळीवाडा असेल, मच्छी निवडण्याचं चित्र हे तुम्हाला हमखास बघायला मिळेल.
Beach is alive with bustle and activity as the fish are brought ashore and prepared for the Bombay market.
बोटीतून आल्यानंतर तो नाखवा आपल्या मुलीशी हितगुज साधतोय. आता सगळ्याच कोळीवाड्यात व्यापारी ही मुस्लिम दिसतात, पण त्या काळी म्हणजे त्यांच्या पेहरावावरून हे पारशी दिसत आहेत आणि त्यांच्यामधून भावावरून खेचाखेच होत आहेत आणि भाव ठरवला जातोय, तो नाखवा काही मान्य करत नाहीये.
Merchants arrive to buy
ही सिस्टीम आजही अर्नाळा कोळीवाड्यात मासे लागल्यानंतर बघायला मिळतं आणि बहुतेक आता त्याला वाढवून पैसे देत आहेत आणि तो नाखवा देखील ॲग्री झालेला आहे त्या व्यवहारासाठी.
price.
आणि तिथल्या तिथे हा रोखीने व्यवहार होत आहे.
The deal is settled.
शीड चालवणं देखील एक कसब असतं. वारा जसा फिरेल तसं ते फिरवावं लागतं.
More boats return.
बोटीतून इतर बोटीवरून मच्छी उतरवली जात आहे.
More fish are landed to be packed and sent off to market.
किनाऱ्यावर सगळ्याच बोटी आलेल्या आहेत. मच्छी निवडण्याचं काम सुरू आहे आणि तुम्हाला माशांचे पोटं कापून त्याच्यात बर्फ टाकलेला आढळून येतोय. आणि ही मुंबईच्या दिशेने निघालेली गाडी म्हणजे आजही क्रॉफर्ड मार्केटला मोठा बाजार भरतो. त्यानंतर नायगाव वसईचे बाजार आले, पण अगोदर सगळी मच्छी क्रॉफर्ड मार्केटला जात होती. रात्रीच्या वेळी तेव्हा TV काही नसल्यामुळे सगळं गाणी बोलून, लोकगीते बोलून एकमेकांचं मनोरंजन केलं जायचं.
The day's work over, the fishermen can relax.
उत्तेजक द्रव्यही घेतलं जायचंच.
करे जानी वयो जोगी, करे जानी वयो जोगी.
1944च्या वसई कोळीवाडा आणि आत्ताचा वसई कोळीवाडा, जमीन अस्मानाचा फरक पडला. योगायोगानं हा व्हिडिओ हाती लागला आणि ही त्यावेळचं लोकजीवन कसं वाटलं हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. मित्रांनो, फक्त कोळीच नाही, आपल्याकडे कुपारी, वाडवळ, आगरी, कुणबी अशा खूप साऱ्या लोकसंस्कृती आहेत जी या इथे पूर्वापासून राहत आहेत आणि ह्या संस्कृतीवरही आमचं काम सुरू आहे. त्यासाठी आमच्या Koliyachebol या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.